अधंजण कल्याण मंडळ तर्फे अंध व्यक्ती पदोन्नती सन्मान, सेवानिवृत्ती सोहळा व राज्यस्तरीय स्पर्धेत उ- उत्तीर्ण झालेल्या स्पर्धकांचा गुणगौरव सोहळा संपन्न. धुळे शहरालगत असलेल्या अंध मुलामुलींची शाळा या ठिकाणी आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अधंजण कल्याण मंडळ व अंध मुलामुलींची शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी शाळेतील माजी पदोन्नती विद्यार्थी, अंध व्यक्ती सन्मान सोहळा या ठिकाणी घेण्यात आला. त्याचबरोबर सेवानिवृत्त झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान सत्कार सोहळ्यासह या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग नोंदवलेल्या स्पर्धकांचा गुणगौरव सोहळा देखील पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अंध मुलामुलींची शाळेचे चेअरमन सुभाषदादा देवरे, अशोक लेलंड प्रमुख उद्योजक राजेश चौधरी, महेश चौधरी, अधंजण कल्याण मंडळ अध्यक्ष शालिक पाटील, महासचिव गिरीश नंदन, कोषाध्यक्ष एस बी आय योगेश शिरसाट, सल्लागार प्रमुख हिलाल सपकाळ, सुरेश गांगुर्डे, तसेच अंध मुलामुलींची शाळेचे मुख्याध्यापक पंकज पाटील उर्फ P R Patil, senior post officer Palekar साहेब, इन्कम टॅक्स ऑफिसर संदीप कुलकर्णी आदींच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस या ठिकाणी अंधशाळेतील माजी विद्यार्थी हे मोठमोठ्या पदांवर गेले असून त्यांच्या सत्कारासह या ठिकाणी अंध व्यक्ती सन्मान सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर सेवानिवृत्त झालेले अधिकारी आदींचा या ठिकाणी सन्मान सोहळा पार पडला. त्याचबरोबर राज्यस्तरावर स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत अंध विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला. अशा सर्व स्पर् स्पर्धकांचा गुणगौरव सोहळा पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अंधशाळेतील माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक पंकज पाटील, विशेष शिक्षक मनोज भामरे, श्रीमती संगीता मोरे, श्रीमती मोहिनी देवरे, श्रीमती मीरा देवरे, दीपक कुवर, संगीत शिक्षक हिलाल सपकाळ, पांडुरंग पाटील, लेखापाल राजेंद्र पाटील, वसतिगृह अधीक्षक लोकेश पाटील, शिपाई देवाजी माडी, काळजीवाहक दिनेश देवरे, स्वयंपाकी कैलास गुंजावडे, स्वयंपाकी मदतनीस श्रीमती लता पाटील, विशेष शिक्षक वसंत सूर्यवंशी, सुभाष देवरे, कला शिक्षक सौ ज्योती पाटील, कला शिक्षक श्रीमती संध्या बदाने, शिपाई संजय देवरे, काळजीवाहक ज्ञानेश्वर सानप, दत्तात्रय आखाडे, श्रीमती विद्या पगारे आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी जेवणाची व्यवस्था अशोक लेलँडचे उद्योजक राजेश चौधरी, महेश चौधरी, संपूर्ण चौधरी परिवाराच्या वतीने करण्यात आले होते.
पांघरायला रग, दाताला मंजन, ब्रश, गोष्टीच कमी पडू देत. तो पण येतो, तो ट्रेन होऊन जातो, सगळ्या गोष्टी शिकून जातो आणि तो आमचं एक नाव घेऊन जातो. केव्हाही आला सर राम राम नमस्कार राहतो, आम्हाला आनंद वाटतो. कायम चालू राहील, शंका नाही. जे गुणी विद्यार्थी आहेत त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांना नोकऱ्या मिळाल्या, त्यांचा संसार थाटला गेला, त्या सगळ्यांना मी आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो. अजून त्यांना आमच्याकडनं काही मदत पाहिजे असेल ती पण आम्ही देण्यास तयार आहोत. जे आता मुलं आहेत यांना पण चांगल्या पद्धतीने आम्ही ट्रेन करू आणि जेव्हा जातील ते याच्यात जगात तेव्हा ते एक आदर्श विद्यार्थी म्हणून राहतील अशी मी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी हा एवढा मोठा चांगला कार्यक्रम केला सपकाळ सर, नंदन सर आणि त्यांचे सर पाटील सर आणि त्यांचे सर्व सहकारी, तर इतका चांगला कार्यक्रम होईल याची अपेक्षा नव्हती. पण इथे आल्यानंतर हा दोन तास तीन अडीच तासापासून जो कार्यक्रम चालू आहे खूप चांगला कार्यक्रम केला. असेच कार्यक्रम चालू ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला आमच्या सहकार्याची मदत असेल त्यावेळेस तुम्हाला मी सहकार्य करत राहू एवढी या ठिकाणी ग्वाही देतो. त्यातले काही दोन तीन जे टेक्निशियन ट्रेन करायला पाठवणार आहे आणि त्यामुळे या लोकांना कसं लवकरात लवकर ट्रेन करता येईल या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आहेत आता अंधांचं प्रमाण कमी होत आलेलं आहे, जी कॅपॅसिटी आमची आहे, पण आता आहेत किती जवळजवळ कमी पडतात आम्हाला. आमच्याकडे जितके आता आता दोन वर्षापूर्वीची असताना आम्ही दीडशे पोरं शिकवायचो आणि दीडशे पोरात दीडशे पोरांना एकशे वीस पोरांमध्ये जी ग्रँट मिळायची गव्हर्नमेंटकडनं ती दीडशे पोरांसाठी वापरायचो. वापरायचो म्हणजे आम्ही लोकांकडनं देणग्या घ्यायचो आणि हे दीडशे पोरं किंवा दोनशे पोरं त्या पोरांना आम्ही कधीच कमी पडू दिलं नाही. जर अंधशाळा दाखवायची असेल सरकारला तर बॉम्बेचा किंवा पुण्याचा ऑफिसर धुळ्याची अंधशाळा दाखवायला येतो, आणि सत्य आहे. आणि आमच्या अंधशाळा दाखवून आमच्या आमच्या अंधशाळेचा लोकांना ते सांगतात जा धुळ्याला अंधशाळा बघायची आहे का. काही लोकांच्या अंधशाळा कागदावर पण असतात, बरेच काही आहे ते ते इथे बोलण्यासारखं नाही आहे. शाळा दाखवण्या पुण्याचा माणूस किंवा बॉम्बेचा माणूस येतो, धुळ्याची अंधशाळा बघा, तुम्हाला काय काय शिकायला भेटतं तेच बघा. अशा पद्धतीने एक आदर्श अंधशाळा आम्ही ते चालवून राहिलो. एकोणीसशे शहाण्णवला नास्तिक कल्याण समिती आणि धुळे अंधशाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा या ठिकाणी जो आज कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि या कार्यक्रमात उपस्थित असलेले आजी माजी state principal P R Patil sir, Sapkal sir, Patil sir, सर्व सहकारी यांच्या सर्वांच्या अगोदर कौतुक.
अशा प्रकारचा कार्यक्रम याकरता सप्ताह सर आणि पी आर पाटील सर आणि पाटील सर माझ्याकडे पर चार पाच दिवसापूर्वी आले होते. कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे. मी म्हटलं आरामात घ्या, तुम्हाला पूर्ण वेळ आम्ही देऊ. त्याप्रमाणे हा कार्यक्रम आज होत आहे. इतका चांगला कार्यक्रम मला नाही वाटत कुठे झाला असेल. हे अंध विद्यार्थी State Bank of India, Reserve Bank of India, income tax, नंतर आता I B B I या बँकांना सगळीकडे काम करू शकतात. हे कोणाला खरं वाटणार नाही, पण ते सत्य हकीकत. तुम्हाला एक सांगतो, एकोणीसशे एकाहत्तरला मी बॉम्बेला गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला होतो. अंध प्रोफेसर होते शिवलकर म्हणून. त्यावेळी आम्हाला असं वाटायचं की अंध माणूस कसं काय शिकवत असेल. दुर्दैवाने म्हणा का चांगल्या सुदैवाने म्हणा, शहाण्णव नंतर या अंधशाळेचा चेअरमन मला ते सगळं समाजग्राही करतो. आणि ब्रेल लिपी आमचं मुख्य साधन आहे. आता ब्रेल लिपी संपली, थोडं थोडं पुढे संगणककडे लोक जायला लागलेली आहेत. तर संगणककडे जाण्याकरता ते संगणक एक रूम बनवायचा आहे. रंजन सरांनी पण या ठिकाणी ते रिझर्व्ह बँक त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली. सर, ती आमची योजना तयार झालेली आहे. या दोन महिन्यात पी आर पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे संगणक रूम आम्ही तयार करणार आहेत. या पोरांना संगणकावर बसवणार म्हणजे बसवणार. मी पुढचं तुम्हाला सांगतो.
मधल्या ज्या क्वालिटीज आहेत त्या वाढवत राहा. नक्कीच तुम्हीही पुढे प्रगती साधाल. आमचे मित्र गिरीशजी नंदन तसेच योगेश शिरसाट हे वेळोवेळी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि ज्या वेळेला मला हे कळलं की ते पदोन्नत झालेल्या, प्रमोशन घेतलेल्या आपल्या मित्रमैत्रिणींचा एक सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहेत, तशा विविध कल्पना त्यांच्या मनात येत असतात. मी त्या दोन्ही मित्रांचे मनापासून आभार मानेन. अंधजन कल्याण मंडळ जे आहे या सर्व मंडळातले जे काही पदाधिकारी आहेत त्यांचे मी आभार मानेन आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमच्या अंध मुला मुलींच्या शाळेत अंध कल्याण धुळे अंध कल्याण मंडळ यांच्या तसेच अंधशाळेच्या वतीने संयुक्त विद्यमाने आज आमच्या शाळेमध्ये सेवानिवृत्त कर्मचारी, त्याचप्रमाणे आमच्या शाळेतून शिक्षण घेऊन गेलेले अंध मुलं मुली जे उच्च पदावर पदोन्नतीवर विराजमान झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा, त्याचप्रमाणे आम्ही राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र मुंबई या संस्थेने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय विविध स्पर्धेमध्ये वाशिम येथे आम्ही या ठिकाणी दहा विद्यार्थी त्याचप्रमाणे सात विद्यार्थिनी पाठवलेल्या होत्या.
बरेचसे विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे यश संपादन करून अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. त्याचप्रमाणे चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमचे सर्वे सर्व लुई ब्रेल सायमन यांच्या जयंतीनिमित्ताने विभागीय स्पर्धा आमच्या शाळेमध्ये आयोजित केलेल्या होत्या. अशा या स्पर्धांमध्ये यश संपादन केलेले मुलं मुली या स्पर्धांमध्ये धुळे अंधशाळा, धुळे मुलींची अंधशाळा, मालेगाव अंधशाळा, नाशिक अंधशाळा, चाळीसगाव अंधशाळा, नंदुरबार अंधशाळा अशा विविध शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले होते. त्याचा निकाल लागून त्या विद्यार्थ्यांचा देखील या ठिकाणी गुणगौरव आयोजित केलेला होता. म्हणून आम्ही या शाळेमध्ये आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब सुभाषराव शिवाजीराव देवरे यांच्या आशीर्वादाने हे आम्ही हे कार्य करत असतो. त्याचप्रमाणे सचिव आदरणीय गुणवंतराव राजाराम देवरे यांचे देखील आमच्याला आशीर्वाद लाभत असतात. म्हणून आजचा हा गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. अतिशय खेडीमेडीने या ठिकाणी हा सोहळा पार पडलेला आहे. हे कार्य करत असताना मला आणि आमच्या सर्व शाळेला, मुलांना, आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सतत मला या ठिकाणी मदत असते. म्हणून त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांचे देखील आशीर्वाद असतात. म्हणून हे आम्ही चांगल्या प्रकारे या शाळेचं वैभव टिकून ठेवलेलं आहे. असंच वैभव या शाळेचं टिकणार आहे. अतिशय खेडीमेडीने हा सोहळा पार पडलेला आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द आजच्या या मीडियामार्फत मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, येणाऱ्या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये आमच्या मुलांसाठी संस्थेच्या अध्यक्ष यांच्या परवानगीने आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मदतीने आम्ही लवकरच संगणक कक्ष या ठिकाणी ओपन करणार आहोत. म्हणून मी जनतेला आवाहन करतो की अशा आमच्या प्रगतिशील शाळेमध्ये, गुणवंत शाळेमध्ये ज्या ज्या ठिकाणी कोणी विद्यार्थी आढळत असतील, अंध असो, पूर्णतः अंध असो, अंशतः अंध असो, असे अनु विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी त्यांना आवाहित करावं. या ठिकाणी एवढी नम्र विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.